Awards माझ्या आयुष्यातला हा पहिला अवॉर्ड आहे. Can you beat that? मी इतकं काम केलंय स्टार प्रवाहावर, पण देवयानीच्या वेळी अवॉर्ड्स नव्हते. आणि आई कुठे काय, ओ I have बुगडी, सो ते केसामध्ये लपतंय, पण मॉडर्न विथ ट्रेडिशनल टच हवा होता. सो
सो छोट्या पडद्यावरचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे स्टार प्रवाहाचा परिवार. म्हणजे या अवॉर्डची माझ्या मते प्रत्येकजण वाट बघतोय. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्राचं नंबर 1 चॅनलचं अवॉर्ड फंक्शन आहे यार.
<laughs> खूप धमाकेदार आहे आणि इथे ज्या पद्धतीचा उत्साह आहे तो I think एखाद्या फेस्टिवल सारखाच असतो. सो स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड्स माझ्या आयुष्यातला हा पहिला अवॉर्ड आहे. Can you beat that? मी इतकं काम केलंय स्टार प्रवाहावर, पण देवयानीच्या वेळी अवॉर्ड्स नव्हते. आणि आई कुठे काय करतेचे अवॉर्ड्स येईपर्यंत मी नव्हते. <laughs> So this is finally my first Star Pravah Parivar awards.
Seriously, क्या बात आहे. एवढी जोडली गेली आहे तू स्टार प्रवाहावर आणि तुझा हा पहिला पहिला अवॉर्ड आहे, त्यामुळे तेवढी एक्साइटमेंट आहे.
खूप आहे, खूप आहे. आणि सगळ्यांना भेटण्याची एक्साइटमेंट, जुन्या फ्रेंड्सना भेटण्याची एक्साइटमेंट, सगळं काही ह्या एक्साइटमेंटला नाव देऊ नये, म्हणजे we can't say anything about this. ती सगळे इतके एक्साइटेड आहे आणि सगळे इतके छान दिसत आहेत, सगळे इतके सुंदर दिसत आहेत, सगळ्यांची तयारी इतकी भन्नाट आहे, मजा येते.
तू आज जे वेअर केले ते अफलातून आहे, म्हणजे सो कम्फर्टेबली वेअर केले, त्यामुळे तू एन्जॉय करू शकशील हा अवॉर्ड फंक्शन. असं तू वेअर केले, कुठेही अनकम्फर्टेबल कुठलाही मुमेंट नको आहे तुझ्या आयुष्यात या.
<laughs> हो. आणि हे याचं सगळ्याचं क्रेडिट जाते देविका मांजरेकरला. तिने स्टायलिंग केलंय आणि हे तिचं विजन आहे, तिला जे हवं होतं सगळं तिने सांगितलं त्या पद्धतीने झालंय. त्याच्यामुळे
इयरिंग्स पण नाही, हातातही जास्त.
हे this is, oh I have बुगडी, सो ते केसामध्ये लपतंय, पण मॉडर्न विथ ट्रेडिशनल टच हवा होता. सो माझी जी ज्वेलरी आहे ती ट्रेडिशनल आहे, बुगड्या आहेत आणि मॉडर्न लुक आहे.
काय पाहिजे अजून? बरं मला सांग, परफॉर्मन्स आहे का आणि परफॉर्मन्स कुठल्या गाण्यावर असणार आहे?
परफॉर्मन्स नाही आहे यावेळी माझा आणि म्हणूनच मी जरा जास्त रिलॅक्स आहे, कारण की ती धाकधूक असते, ते स्ट्रेस असतो, तो टेन्शन असतं. आता फक्त अवॉर्डची उत्सुकता आहे. <laughs>
कशा पद्धतीने पाहते हे पूर्ण फंक्शन?
कशा
एका शब्दात तुला एलिब्रेट करायचं.
Fantabulous. <laughs>
Thank you so much. Enjoy.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you.